आदरणीय सन्माननीय प्रशांतजी हरताळकर सर.
आज आदरणीय वामनरावांचा 70वा वाढदिवस आहे. त्यामुळे वामनरावांना आपण सगळेजण म्हणू जीवेत शरदः शतम. आपण आपल्या आयुष्याची 100 वर्ष निश्चितपणे पूर्ण करावीत अशी आमची दयाघन परमेश्वराकडे प्रार्थना असेल. आपण सगळे जण मिळून आपली प्रार्थना परमेश्वराजवळ पोहोचावी म्हणून ज्या प्रभू रामचंद्राच्या आधारावर आदरणीय वामनरावांचं जीवन आहे त्या 13 अक्षरी रामनामाचा आपण सगळेजण 13 वेळा जयघोष करू. मी सांगतो, आपण सगळेजण म्हणू आणि हे म्हणत असताना सगळेजण प्रार्थना करू की हे रामराया, आमच्या वामनरावांना दीर्घायुष्य दे, निरोगी आयुष्य दे, त्यांची आणि त्यांच्या परिवाराची समृद्धी ही सदैव होत राहो, जी समाजाला आदर्शवत अशी ठरेल, अशी आपण रामरायाकडे प्रार्थना करू. सगळेजण म्हणू श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आजच्या या उत्कट कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या आजच्या सोहळ्याचे उद्घाटक हरिभक्तपरायण सोपानदादा कनेरकर, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर, प्रमुख अतिथी म्हणून ज्यांचं आपण अत्यंत कमी शब्दात खूप चांगलं आत्ता वक्तव्य ऐकलं असे माननीय प्रंचितजी सावकार पोरेड्डीवारजी, विनायकजी सुरतनीजी, कृष्णाजी गजबे, डॉक्टर तेना बुद्धे, मोहनरावजी अरमरकर, गजाननजी एलतुरे, अजयजी चव्हाण, नरेंद्रजी आरेकर, चैत्रामजी दखने आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व माता भगिनी तथा सज्जन वृंद तसेच संपूर्ण फाये परिवार, आपल्या सगळ्यांना मी प्रणाम करतो. आज आपण खरोखर सगळेजण भाग्यवान आहोत की आपण आदरणीय वामनरावांच्या 70व्या अभिष्टचिंतन सोहळ्याला एकत्र आलेलो आहोत. 70 हा काही केवळ एक आकडा नाही आहे, तर याला आपल्या धर्मशास्त्रामध्ये भीमरथ यात्रा असं म्हणतात. आज तो दिवस पूर्ण झाला असा वामनरावांनी आज आपल्या जीवनातला भीमरथ यात्रेचा दिवस पूर्ण केलेला आहे, म्हणून हे त्याचं महत्व आहे. एवढंच त्याचं महत्व असं नाही, तर हा एक जीवनातला माइलस्टोन आहे, मैलाचा दगड आहे. तो मैलाचा दगड वामनरावांनी पार केलेला आहे. केवळ हा मैलाचा दगड असं नाही, तर एक पूर्ण आणि यशस्वी जीवन वामनराव जगले आणि सगळ्यांच्या समोर त्याचं एक चांगलं उत्कृष्ट उदाहरण त्यांनी ठेवलं. त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या अनुभवाचा उपयोग हा आत्ता येणाऱ्या पिढीला व्हावा अशी खरं भावना अशा सोहळ्यांमध्ये असते. आणि आपण असा सोहळा आज सगळेजण येथे साजरा करतो आहोत. त्यामुळे वामनरावांबरोबर मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की या निमित्ताने सगळ्यांनी आपल्या पण जीवनाचं आत्मपरीक्षण हे करायला पाहिजे. एका व्यक्तीला परिस्पर्श होतो तो केवळ तो एकट्यापुरता ठेवत नाही.
तर त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे काय, तर तो त्याच्या कुटुंबापर्यंत तो परिस्पर्श नेतो. केवळ कुटुंबापर्यंत पोहोचवत नाही, तर समाजापर्यंत तो परिस्पर्श नेतो. आणि हा सगळं राष्ट्रविचार, धर्मविचार मनामध्ये ठेवून ज्यावेळी त्या व्यक्तीची वाटचाल होते, त्यावेळी वामनराव निर्माण होत असतात. एक चांगला योग असा आहे की वामनरावांचं जीवन मला जवळून अभ्यासाचा एक अनुभव, अभ्यासासाठी वेळ मला मिळाला. गेली 30-32 वर्षापासून माझा आणि वामनरावांचा संबंध आहे. हळूहळू छोटा होता हा परिचयाचा प्रवाह आणि हळूहळू तो खूप मोठा होत गेला. त्यामुळे वामनरावांचा जो सगळा प्रगतीचा आलेख आहे, तो प्रगतीचा आलेख मी डोळ्यासमोरून बघितलेला आहे. त्यांचं त्या फवारा चौकातलं छोटंसं दुकान आजही मला आठवतं. एक सकाळी बस यायची, त्या बसने आम्ही येत होतो प्रवासाला. वामनराव दुकानात बसलेले असायचे. रामावर वामनरावांची प्रगाढ निष्ठा होती आणि हा राम नामाचा परिसस्पर्श वामनरावांना झाला आणि तो परिस्पर्श त्यांनी स्वतःपुरता नाही ठेवला, तर पूर्ण फाये परिवाराला त्यांनी त्या परिस्पर्शाने बदलवून टाकलं. आज आपण सगळेजण बघतो आहोत. आणि ही केवळ प्रेरणा स्वतःचं जीवन चांगलं व्हावं, माझ्या परिवाराचं जीवन चांगलं व्हावं अशी वामनरावांची कदापि नव्हती. तर त्यांच्या प्रत्येक वेळच्या कृतीतून हे अनुभवायला यायचं की त्यांना समाजाविषयी, त्यांना इकडल्या या परिसरातल्या विकासाविषयी एक ध्यास होता. आणि म्हणून प्रत्येक आंदोलनाच्या निमित्ताने माझा आणि वामनरावांचा परिचय हा रामजन्मभूमी आंदोलनातला परिचय आहे. मग रामशिला पूजन असेल, राम जानकी रथयात्रा असेल, संत यात्रा असेल, राम काय सगळ्या यात्रा, त्यामध्ये वामनरावांचा जो हिररीचा सहभाग असायचा तो आम्हाला सगळ्यांना प्रेरणादायी असाच असायचा. मग अयोध्येला ज्या भागामधून कोणी रेल्वेमध्ये बसलेला नाही अशाही व्यक्तींना वामनरावांनी रेल्वेने अयोध्या दाखवलेली आहे. अशा व्यक्तीला कुंभमेळ्यामध्ये प्रयागमध्ये आणलेला आहे. मग त्यामध्ये अनेक हाल झाले असतील आणि ही संख्या एक दोन नाही, तर वामनराव संख्या आणणार म्हणजे ती 800, 1000, 1200 अशा संख्येनेच वामनराव इथून सगळ्या लोकांना घेऊन यायचे आणि त्यांचं सेनापतीपद भूषवायचे. पुन्हा हे सगळं करताना मला आठवतं, एकदा असंच कुठेतरी आंदोलनाचा काळ असेल आणि 800 लोक घेऊन वामनराव, मला असं वाटतं 1996 सालातली गोष्ट आहे, 800 जणांची संख्या घेऊन वामनराव गडचिरोलीतून प्रयागला आले होते कुंभमेळ्याला आणि सगळ्या त्या 800-900 लोकांना अटक केली होती. बरोबर ना वामनराव?
आता या 800 लोकांना घेऊन आम्ही घाबरून गेलो होतो की वामनरावांची कशी अवस्था असेल. वामनराव शांत होते. ठीक आहे, त्यांनी पकडलाय, थोड्या वेळी सोडून देतील. त्यावेळी असं वाटलं या माणसामध्ये ही शक्ती येते कुठून? इतक्या अटीतटीच्या प्रसंगात सुद्धा शांत राहणं हा वामनरावांच्या स्वभावाचा गुण. असे अनेक गुण या 30-32 वर्षाच्या काळामध्ये आम्हाला अनुभवायला मिळाले. जसं रामदास स्वामी म्हणतात, वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा. चांगला व्यक्ती कसा असावा असं वर्णन केलेला दासबोधात. वामनरावांकडे बघितल्यावर कोणी असा विचार करणार नाही की हा शांत माणूस आहे, धीरगंभीर आहे, हा पराक्रमी आहे, हा चतुर्विध पुरुषार्थी माणूस आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारी पुरुषार्थांनी युक्त असलेला माणूस आहे. एका छोट्या गावात राहिला म्हणून फार लोकांना कळलं नाही, परंतु चतुर्विध पुरुषार्थी जीवन कसं असावं ते वामनरावांचं निश्चितपणे आहे. जे त्यांना जवळून ओळखतात ते निश्चितपणे या गोष्टीला सहमत होतील. पुन्हा असं वाटणार पण नाही, अगदी सहज साधा साधा माणूस. परंतु या साध्या माणसाने या परिसरात काय काय घडवलं. एक छोटा कारागीर, सोन्याचं काम करणारा कारागीर, पण कोणती समाजाची कारागिरी केली, शून्यातून विश्व निर्माण केलं. आणि या कोरची कुरखेडा जो त्यावेळचा या भागात यायला कठीण होतं, नक्षलवादी भाग म्हणून ओळखला जायचा, अशा भागामध्ये राहून इथे शिक्षणाचे भगीरथ ठरले वामनराव फाये. ते शिक्षणाचे भगीरथ आहे. या भागातल्या भागाचा विकास करायचा असेल तर शिक्षणाची गंगा या ठिकाणी आणली पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक त्यावेळच्या हालचालीचा मी साक्षीदार आहे. शाळेची मान्यता आणणं असेल, शाळा करणं सुरू करणं असेल, या शाळेच्या भूमिपूजनाला मी पण होतोच. या शाळेमध्ये रामाचं मंदिर बांधलं 2003 साली, त्या पण वेळी मी होतो. त्यामुळे मी माझं भाग्य समजतो की वामनरावांच्या या सगळ्या विकासाच्या प्रवाहामध्ये साक्षीदार व्हायला मला मिळालं. मी संघटन म्हणून पण वामनरावांना अनुभवलेला आहे. मी संघटन मंत्री होतो आणि वामनराव आमचे जिल्हाध्यक्ष विश्व हिंदू परिषदेचे. सतत 25 वर्ष जिल्हाध्यक्ष म्हणून वामनराव राहिले. कोणाची ताकद नव्हती की वामनराव आता तुम्ही अध्यक्ष राहू नका म्हणण्याची, आणि आजही नाही. ते आता मला म्हणाले की मी स्वतःहून विनंती केली तरी पण त्यांना संघटन सोडायला तयार नाही. वामनरावांची पदाची लालसा नाही आहे, तर वामनरावांना इतरांचा असणारा आग्रह आहे. कार्यकर्त्यांनी एकनिष्ठ कसं असावं, याचं उदाहरण म्हणजे वामनराव आहे. संघटनेशी एकनिष्ठ सतत 30-32 वर्ष झाले. दुसरं कोणताही संघटन नाही, कोणतंही चिंतन नाही, केवळ विश्व हिंदू परिषदेचा ध्यास. हा वामनरावांनी जो ठसा या सगळ्या परिसरामध्ये एकनिष्ठेचा वामनरावांनी दिला, हा यासाठी आपण खरोखर भाग्यवान आहोत. संघटनेतून जे आचरण, जो विचार वामनरावांनी ऐकला, तसाच्या तसा या ठिकाणी तो कसा कृतीत उतरेल यासाठी वामनराव प्रयत्न करायचे. त्यामुळे कार्यकर्त्याची ओळखच ती असते, आचार, विचार आणि उच्चार. जसा विचार आहे तसं आचरण करायचं आणि तसंच बोलायचं. आयुष्यभर आपण सगळ्यांनी वामनरावांच्या या सगळ्या गोष्टी निश्चितपणे अनुभवल्या असतील, त्या वारंवार सांगण्याची आठवण गरज नाही आहे. का आठवतं हे? आज एक तर तो योग आला म्हणून, आणि केव्हा तरी हे सगळ्यांना कळावं. आत्ताची परिस्थिती समाजातली खरोखर विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. व्यक्तीसाठी पण आहे, कुटुंबासाठी पण आहे आणि समाजासाठी पण आहे. एक परिवर्तन देशामध्ये घडत आहे, आपण सगळेजण त्या परिवर्तनाचे साक्षीदार होतो. आज राजकीय स्तरावर एक परिवर्तन आपण सगळेजण अनुभवतो आहोत आणि म्हणून बरं पण वाटतं, आपल्याला आनंद होतो. हे परिवर्तन सहज नसतं होत. या परिवर्तनामध्ये छोट्या त्या खारीचा वाटा जसा अनेक त्या सेतू बांधण्यात खारीचा वाटा होता, तसा या परिवर्तनामध्ये अनेक खारींचा वाटा हा त्यात आहे आणि वामनराव त्यापैकी एक खार आहे. आणि निश्चितपणे तो रामरायाचा आशीर्वाद आज वामनरावांच्या जवळ आज आहे. आणि असं म्हणू शकतो आपण की ज्या परिवर्तनाची लालसा आपल्या सगळ्यांना आहे की माझा भारत देश कसा असावा, ह्याचं जे आपण सगळेजण स्वप्न उराशी घेऊन चालतो, कमी जास्त प्रमाणात असेल, कोणाची तीव्रता कमी असेल, कोणाची तीव्रता अधिक असेल, परंतु एक भारत मातेचं उदात्त रूप आपल्या सगळ्यांना बघायचं आहे. सारं विश्व म्हणेल भारत माता की जय, हे आपल्याला याची देही याची डोळा बघायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांना कष्ट करतो. परंतु यामध्ये येणारे अडथळे पण खूप आहेत, त्याचा पण आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. बघा, प्रामुख्याने समाजात काय दिसतं की ज्याला म्हणतात समजूतदारपणा, तो या समाजातल्या वरिष्ठ लोकांमधला मॅच्युरिटी ज्याला म्हणतात, असा समजूतदारपणा लयाला गेलेला आहे.
वरिष्ठ लोकांचा समजूतदारपणा कमी झालेला आहे. दुर्दैव आहे या देशाचं आता सध्याच. या देशातल्या तरुणांचं शौर्य कमी झालेलं आहे आणि या देशातल्या लहान मुलांचा इनोसन्स हा कुठेतरी लुप्त झालेला आहे. हे तीन मोठ्या समस्या आज आपल्या समाजामध्ये आहेत. त्याचा परिणाम काय झाला की आमच्या सगळ्यांमधल्या संवेदना कमी झालेल्या आहेत. आज दोन माणसांमधल्या संवेदना कमी झालेल्या आहेत. रशिया आणि युक्रेनचं युद्ध होत आहे का ही मोठी समस्या नाही. भारत पाकिस्तानचं युद्ध होत आहे का ही मोठी समस्या नाही. तिकडे अमेरिका आणि इराणचं युद्ध होत आहे का ही समस्या नाही. आज समस्या आहे दोन माणसांमधला आपलेपणा, दोन माणसातला जीवलगता, दोन माणसातला सदृढता, सेन्सिटिव्हिटी ही समाप्त होत चाललेली आहे. त्याची चिंता आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. भौतिक प्रगती खूप होईल, परंतु जर आपलं घर, आपला परिवार, हा परिवार जर दुरावला तर मात्र काही मिळाला तरी काही मिळून उपयोग नाही, त्याचा उपयोग शून्य आहे. आणि म्हणून आपण अधिक चिंतनशील झालं पाहिजे. आणि असं चिंतनशील होण्यासाठी समोर कोणीतरी पाहिजे असतं, ज्याला आयडियल्स म्हणतात, असे समोर आदर्श कोणीतरी पाहिजे असतात. सामान्य माणूस आहे पण चांगला आदर्श जगला, कोणासारखं जगावं तर चार जणांनी बोट दाखवावं, वामनरावांसारखं जगावं, असा पुढच्या पिढीने बोध घ्यावा. याची आठवण करण्यासाठी खरा आजचा हा सोहळा आहे. बघा, परिवारांमध्ये पती पत्नींमध्ये पण आता संवेदना राहिली नाही, भावा भावांमध्ये संवेदना नाही, बहीण भावांमध्ये संवेदना नाही, मुलगा आणि पित्यामध्ये संवेदना राहिलेली नाही. ही संवेदना जर पुन्हा मिळवायची असेल तर आपल्या सगळ्यांना धर्माचा आधार घ्यावाच लागेल. म्हणून सरांनी जसं म्हटलं, धर्मो रक्षती रक्षितः. धर्म म्हणजे मी कर्मकांड म्हणत नाहीये, तुम्ही घंटी वाजवली की शंख वाजवला याबद्दल मी बोलत नाहीये, तर धर्म म्हणजे आपलं कर्तव्य. मातेचा धर्म, पित्याचा धर्म, पुत्राचा धर्म, हा धर्म आपण पाळतो का? हे दायित्व, ही जबाबदारी आपण निभावतो का? त्याला धर्म म्हणतात. असा धर्म आज जागवण्याची गरज आपल्या सगळ्यांमध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या सोहळ्यापासून आपण प्रेरणा घ्यावी. नागपूरहून येताना माझ्या मनामध्ये आलं, वामनरावांचा आज आपण वाढदिवस सोहळ्याला चाललेलो आहे, जाऊन काय भाषण करायचंय फक्त? या सोहळ्यापासून मला काय मिळालं?
वामनरावांना चार शाली मिळाला, चार पुष्पगुच्छ मिळाले, परिवाराला खूप आनंद झाला. परिवाराला काय मिळालं? इथे बसलेल्या प्रत्येकाला या सोहळ्यातून काय मिळालं, त्यांनी काय आत्मचिंतन केलं आणि या सभामंडपातून बाहेर पडताना तो सोबत काय घेऊन गेला? मला असं वाटतं हा विचार सगळ्यात महत्वाचा आहे. आणि असा विचार करून आपण जर आपलं दैनंदिन जीवन वागायला लागलो तर खऱ्या अर्थाने असे सोहळे संपन्न झाले, हे असे अधिकाधिक व्हावेत, म्हणजे आपल्या भावनेचं कॉन्क्रिटिंग होईल, त्याला मजबूतीकरण त्याला येईल. कारण बंधूंनो, आपल्याला आपल्याला चांगलं व्हायचं आहे, आपल्या परिवाराला आपल्या चांगलं करायचं आहे, आपल्या समाजाला आपलं चांगलं करायचं आहे, तर आपला देश चांगला होईल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या सोहळ्यातून काय घेऊन जायचं आहे याचा प्रत्येकाने आपापला विचार करावा. एका रामाचा स्पर्श झाला, त्या हनुमंतानी ते सेतुबंध चालू असताना त्या दगडावर राम लिहिला आणि आपल्याला माहिती आहे की तो राम सेतू तयार झाला. दगड तरले रामनामाने, तर तुमची आमची काय कथा आहे? आपण तरणारच आहोत. तर ह्या रामनामाच्या परिस्पर्शाने ज्याचं जीवन पुनीत झालं, पुण्यवान झालं, असे वामनराव आहेत. त्यांच्या जीवनापासून आपण निश्चितपणे प्रेरणा घेतली पाहिजे. जे जे चांगले असेल ते ते इतरांसी सांगावे. वामनरावच्या जीवनामध्ये जे जे चांगलं घडलं असेल ते आपण सगळ्यांनी घ्यावं, इतरांना पण सांगावं. आज समाजातली पॉझिटिव्हिटी कमी झालेली आहे. चार लोक एकत्र बसले की नकारात्मकच बोलतात, सकारात्मक कधी बोलत नाही. असं सकारात्मक बोलण्याची प्रेरणा म्हणजे आजचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. शेवटी मला असं वाटतं की या सोहळ्यामध्ये वामनरावच्या सोबत त्यांच्या सुवद्य पत्नी आमच्या वहिनींचा जर उल्लेख केला नाही तर रामाचं नाव घेतलं आणि सीतेचं नावच घेतलं नाही असं होईल. ती अन्नपूर्णा आहे साक्षात, मी स्वतः अनुभवलेला आहे. वामनरावांकडे किती आम्ही संत यात्रा आणल्या असतील, इतक्या लोकांना त्यांनी अन्नदान केलेलं आहे, भोजन दिलेलं आहे. आणि हे सगळं भोजन काय वामनाने स्वतःच्या भरोशावर केलं का? त्या अन्नपूर्णेच्या भरोशावर होतं. 40 लोक संत जेवायला येतील, 50 लोक संत जेवायला येतील आणि त्या घरातल्या दोघी जणी सकाळपासून त्याच कामात लागायच्या. त्यामुळे त्या अन्नपूर्णेचा पण नामोल्लेख केला नाही तर माझं बोलणंच अपूर्ण राहिलं. आणि म्हणून अशा दोघांनाही, राम सीतेला मी प्रणाम करतो आणि माझ्या बोलण्याला विराम देतो. नमस्कार.
जे जे आपणासी ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. माणसांनो माणुसकीला जागा आणि माणसात येऊन वागा, असं सुंदर असं मौलिक असं मार्गदर्शन केल्याबद्दल आदरणीय हरताळकर सर यांचं मनापासून धन्यवाद. यानंतर.